घर किंवा किचनमधील कामे सोपी होण्यासाठी मार्केटमध्ये असंख्य टूल्स किंवा वस्तू मिळतात, पण त्या आपल्या घरासाठी खरंच उपयोगी आहेत का? त्याने आपली कामं सोपी होतात का? गेल्या वर्षभरापासून अशाच काही वस्तू आम्ही घरातील कामे सोपी होण्यासाठी घेतल्या आणि त्या वस्तू वापरल्यानंतरचा अनुभव आज मी व्हिडिओमधून शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हाला वस्तू खरेदी करताना त्याचा नक्कीच उपयोग होईल. So let's get started. लाडू बनवण्यासाठी, खिरीसाठी किंवा एखाद्या पदार्थावर गार्निश करण्यासाठी ड्रायफ्रूट्सचे पातळ स्लाईस करणं सुरीने अवघड होतं. मग त्यासाठी आम्ही हे व्हेजिटेबल स्लायसर कटर ऑनलाईन मागवलं. हे स्लायसर प्लॅस्टिक मटेरियलचं असून त्याला वर स्टेनलेस स्टीलचं ब्लेड आहे आणि त्याच्या बाजूला एक रोटरी बटन आहे, त्यामुळे ब्लेडची थिकनेस कमी किंवा अधिक करू शकतो. आणि त्याला एक पुशर अटॅचमेंट आहे, म्हणजे त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकून त्यावर स्लाईस करू शकतो, त्यामुळे ड्रायफ्रूटचे पातळ स्लाईस होतात. या स्लायसरचा एकच ड्रॉबॅक्स आहे, तो म्हणजे ड्रायफ्रूट स्लाईस करताना त्याचे थोडेफार कण आजूबाजूला सरफेसवर उडतात, पण जर आपण त्याखाली एक मोठं ताट घेतलं तर ते आजूबाजूला उडणार नाही. त्याचप्रमाणे यामध्ये काकडी, गाजर, बटाटा योग्य प्रकारे स्लाईस होतो, म्हणजे आपल्याला ज्या थिकनेसमध्ये हवेत त्यानुसार आपण स्लाईस करू शकतो. आपल्याकडे अशा प्रकारचे फिक्स अटॅचमेंट असलेले स्लायसर असतात, पण त्यापेक्षा हे ॲडजस्टेबल स्लायसर खूपच उपयोगी आहे. नेक्स्ट हे क्लिनिंग ब्रश. गेल्या दिवाळीला किचन क्लिनिंगसाठी हे ब्रश मी मार्केटमधून परचेस केले. तेव्हा मी म्हटलं होतं की ह्याचा रिव्ह्यू मी नंतर देईनच. दिवाळीमध्ये मी एकदा त्याचा यूज केला. ह्याला 3 प्रकारचे ब्रिसल्स असतात, स्टेनलेस स्टील, कॉपर आणि प्लास्टिक ब्रिसल्स असलेले असे 3 ब्रश असतात. त्यामधील स्टील ब्रिसल्स असलेला ब्रश यूज केला आणि एका यूजमध्येच त्याचे ब्रिसल्स गंजले आणि खराबसुद्धा झाला. तुम्हा कोणाकडे अशा प्रकारचे ब्रश असतील आणि त्याची क्वालिटी जर चांगली निघाली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्या ब्रशमधील हा प्लॅस्टिक ब्रिसल्स असलेला ब्रश मात्र खूपच हेल्पफुल आहे. बेसिंगचे कॉर्नर घासण्यासाठी किंवा जो आउटलेटचा गोल भाग आहे तो क्लीन करण्यासाठी याचा खूपच उपयोग होतो. माझ्याकडून या प्रोडक्टसाठी नाही असं आहे, पण जर तुम्ही घेणार असाल तर आधी रिव्ह्यू बघा आणि मगच घ्या.
तुम्ही पण कधी कधी गॅस चालू करताना अशा परिस्थितीला सामोरे जाता का? लायटरनी गॅस चालूच होत नाही किंवा अशा प्रकारचे लँटर्न्स असतील तर त्यामध्ये कॅन्डल पेटवताना आपल्याला खूप कष्ट घ्यावे लागतात. त्यासाठी इलेक्ट्रिक लायटर हे एक उपयोगी प्रोडक्ट आहे. वरील भागामध्ये स्पार्क होतं आणि त्यामुळे आपण दिवा किंवा मेणबत्ती पेटवू शकतो. तसेच त्याला सेफ्टी बटन आहे चालू आणि बंद करण्यासाठी. तसेच खाली लाईट्सचे 4 डॉट आहेत, त्यामुळे चार्जिंग किती शिल्लक आहे ते सुद्धा कळतं. हा लायटर चार्ज करण्यासाठी अशा प्रकारची एक वायर येते, त्यासोबत त्याचा एक भाग लायटरला कनेक्ट करायचा आणि दुसरा भाग आपल्या मोबाईलचा जो चार्जर असतो त्याच्या ॲडॅप्टरला कनेक्ट करून हा लायटर आपण चार्ज करू शकतो. तसेच लायटरचा वरील भाग अशा प्रकारे वाकवता येतो, त्यामुळे लँटर्न किंवा खोलगट वस्तू असेल त्यामध्ये कॅन्डल ठेवून आपण पेटवू शकतो. आपल्या घरामध्ये कितीतरी प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू असतात आणि त्यांच्या वायर त्या गुंडाळून ठेवणे हेक्टिक होतं. कम्प्युटरची वायर असेल किंवा मोबाईल चार्जरची वायर असेल, ती गुंडाळून ठेवली तरी ती सुटते किंवा आपण अशाच सॉकेटला लावून ठेवतो आणि त्याचा एक प्रकारे पसाराच होतो. तर त्या वायर्स गुंडाळून ठेवण्यासाठी जर आपल्याला चांगल्या प्रकारच्या केबल टाय किंवा स्ट्रॅप्स मिळाला तर किती बरं होईल. तर अशा प्रकारच्या वायर्स गुंडाळून ठेवण्यासाठी किंवा होल्ड करण्यासाठी वेलक्रो स्ट्रॅप्स मिळतात. आम्ही ह्या वेलक्रो स्ट्रॅप्स ऑनलाईन मागवल्या आहेत. 3 यांचा बंडल मिळतो. आपल्याला जेवढ्या लांबीचा तो स्ट्रॅप्स कापायचा आहे तेवढा कापून घ्यायचा आणि फक्त इझिली असं वायरला गुंडाळायचा, तो वेलक्रोप्रमाणे स्टिक होतो. ही cable tie strip easy to use आहे, तुम्ही नक्कीच घेऊ शकता. काही वस्तूंना टेम्पररी स्टिक करायचं असेल तर आपण डबल साईड टेप किंवा सेलो टेपचा यूज करतो, जेणेकरून नंतर ते इझिली आपल्याला काढता येईल. पण काही गोष्टींसाठी ते यूज करता येत नाही किंवा तितकंसं ते हेल्पफुल ठरत नाही.
तर त्यासाठी मला एक प्रोडक्ट सापडलं आहे, त्याचं नाव आहे ग्लू ड्रॉप. इथे मी ड्रॉवर ऑर्गनाईज करण्यासाठी अशा पार्टिशनचा उपयोग करत आहे, पण ते हलू नये यासाठी मी ग्लू ड्रॉपचा इथे उपयोग करत आहे. या ग्लू ड्रॉपचा उपयोग holding accessories, gift wrapping, art and craft, party decor यासाठी करू शकतो. याचं ॲप्लिकेशन सिम्पल आहे. जी पट्टी दिली आहे त्यातला एक भाग काढून घ्यायचा, त्यानंतर वरील कागद काढायचं आहे, त्यानंतर जिथे आपल्याला स्टिक करायचं आहे त्या भागात स्टिक करायचं आणि त्यानंतर दुसरा वरील कागद आहे तो सुद्धा काढून घ्यायचा. समजा घरात बड्डे पार्टी आहे, वॉलला टेम्पररी फोटो स्टिक करायचे आहेत किंवा बलून स्टिक करायचे आहेत, तर त्याच्यासाठी सुद्धा याचा उपयोग करू शकतो. 6 तासानंतर चिटकवलेली वस्तू आपण पुन्हा काढू शकतो. तर इथे मी ड्रॉवरमध्ये जे पार्टिशन स्टिक केलं होतं ते काढून दाखवते. थोडंसं खेचावं लागतं, त्यानंतर जो ग्लू आहे तो बोटाने रब करून काढायचा आहे. कोणत्याही प्रकारचे मार्क्स सरफेसवर राहत नाही. हे प्रोडक्ट खूपच उपयोगी आहे. शिवाय याची किंमतसुद्धा खूप कमी आहे. अगदी 20 रुपयामध्ये कोणत्याही स्टेशनरीच्या दुकानात आपल्याला हे मिळू शकतं. किचन क्लिनिंग करण्यासाठी मार्केटमध्ये नवनवीन प्रोडक्ट अवेलेबल आहेत. त्यातलंच हे एक स्पॉन्ज वाईप. काही महिन्यांपूर्वी मी ताईकडे गेले असताना ती गॅस क्लीन करताना मी हे वाईप पाहिलं आणि तिच्याकडून एक पीस घेऊन आले. मी स्वतः हे 4 महिने यूज करून पाहिलं. हे वाईप्स फॅब्रिक फॉर्ममध्ये नसून सेल्युलोज बेस्ड आहेत आणि 100% बायोडिग्रेडेबल आहेत. यामुळे या वाईपने क्लीन केले असता कोणत्याही प्रकारचे लिंट किंवा कपड्याचे जे धागे राहतात ते त्या सरफेसवर राहत नाही आणि अगदी स्पार्कलिंग क्लीन होतं. जेव्हा आपण परचेस करतो तेव्हा हे वाईप्स सुरुवातीला अगदी सॉफ्ट असतात, पण वन टाईम यूज केल्यानंतर ते हार्ड होतात. मग त्यांना पुन्हा पाण्यामध्ये सोक केल्यानंतर पुन्हा ते सॉफ्ट होतात. अशी त्याची प्रोसेस आहे. तर याचं ॲप्लिकेशन कसं आहे, पाणी घ्यायचं, थोडंसं डिशवॉश लिक्विड घ्यायचं आहे आणि त्यामध्ये सोक करून घट्ट पिळून घ्यायचं. कपडे पिळतो तसं पिळायचं नाही, नाहीतर ते फाटू शकतं. अगदी प्रेस करून पिळून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला जो सरफेस क्लीन करायचा आहे तो आपण करू शकतो.
जो वाईप आपण तेलकट भाग क्लीन करण्यासाठी वापरतो, उदाहरणार्थ ओटा किंवा शेगडी क्लीन करतो, त्यानेच इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेस किंवा टाईल्स असतात ते क्लीन करू नका, नाहीतर तेवढासा इफेक्ट तुम्हाला दिसणार नाही. तर गॅस क्लीन करण्यासाठी मी जो वाईप जुना झाला आहे त्याचा उपयोग करत आहे आणि जो नवीन वाईप आहे त्याने टाईल्स किंवा इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेस क्लीन करते. आणि हे वाईप यूज केल्यानंतर त्याला लगेच क्लीन करायचं आहे. तर क्लीन करण्यासाठी पाण्यामध्ये डिशवॉश लिक्विड किंवा सर्फ टाकून त्याला स्वच्छ क्लीन करून घ्यायचं, नाहीतर ते खराब होऊ शकतात. आणि हे वाईप आपण कपडे धुतल्यानंतर जसे वाळत घालतो रशीवर, तसं वाळत घातलं तर ते त्याच शेपमध्ये राहतील, कारण ते हार्ड होतात.
तर मी जुना आहे, सुकल्यानंतर बघू शकता असा हार्ड होतो एकदम.
म्हणून ओट्यावरच असे पसरवून ठेवा किंवा एखाद्या हुकला हँग करा, म्हणजे ते सरळ शेपमध्येच राहतील.
आणि हा मी 3 महिने झाला आहे वापरते.
हे प्रोडक्ट तसं युजफुल आहे, पण त्याची कॉस्ट पाहता मला डीमार्टमध्ये 169ला 4 वाईप्स मिळाले. जर आपण व्यवस्थित ते यूज केले तर हे 4 वाईप्स वर्षभर आपल्याला नक्कीच पुरू शकतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या व्हिडिओचा पार्ट 2 पुढच्या आठवड्यामध्ये येणार आहे. तर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पटकन मिळतील. तर आजपुरती एवढंच, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.